500 वर्षानंतर मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचे भव्य राम मंदिर पूर्णत्वास येत असून श्री रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास अवघे काही तास उरले आहेत. त्यानिमित्ताने सर्वत्र नवचैतन्याचे वातावरण पसरले आहे. श्री रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने सर्वत्र विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. कोपरगाव तालुक्याच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी आज श्री रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा उत्सव साजरा करण्यासाठी व त्यांचे स्वागत करण्यासाठी कोपरगाव शहरातील बाजारपेठेत पायी फिरत विविध दुकानदार, स्टॉल धारकांकडून श्रीराम यांची प्रतिमा असलेले भगवे ध्वज, गळ्यातील पट्टी, बॅच तसेच पंत्यांची खरेदी करत शहरातील लहान चिमुकल्यांपासून ते वयोवृद्ध नागरिक यांची विचारपूस करत त्यांना भगवे ध्वज, गळ्यातील पट्टी, बॅच वाटप करत जय श्रीराम जय घोष करत आनंदोत्सव साजरा केला आहे.
उद्या अयोध्या येथे राममूर्तीची, रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा एक आनंदोत्सव साजरा होतो आहे आणि अयोध्या नगरीच नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये एक जल्लोषाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे आणि त्यामुळे निश्चित सगळीकडे दिवाळी साजरी होणार आहे. घरोघरी दारापुढे सडा टाकणं, रांगोळी टाकणं आणि त्याच्यासोबतच लाइटिंग करणं असेल, दिवे लावणं असेल, असा एक वेगळा उत्सव आहे. आणि आज बघितलं आपण, प्रत्येकाने आपल्या घरावर झेंडा लावला रामलल्लाचा, त्याच्याबरोबरच गाडीवर झेंडा लावला असेल किंवा गळ्यात स्कार्फ असेल, बॅच असेल, असं एक वेगवेगळे आपापल्या परीने अगदी शाळा कॉलेजातल्या मुलांपासून, छोट्या बाल गोपाळांपासून अगदी वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत एक वेगळाच उत्साह आहे. आणि कोपरगावच्या बाजारपेठेत म्हणाल तर विशेषतः मुस्लिम बांधव हे सुद्धा या रामलल्लाच्या या झेंड्याची विक्री करताना आपल्याला दिसत आहे. आणि हे विशेष आहे की राष्ट्रीय हा जो एक सोहळा आहे याच्यात उदारमनाने मुस्लिम बांधवांनी सुद्धा सहभाग नोंदवलेला आहे आणि न्यायालयाचा जो लढा आहे, तो न्यायालयीन जो निर्णय आहे तो त्यांनी अगदी मोठं मन करून सगळ्यांनी मान्य केलेला आहे. आणि त्याच्यामुळं त्यांच्याही कडे मी आता रामलल्लाचे काही झेंडे खरेदी केले, काही बॅचेस खरेदी केले. आणि प्रत्येक आपल्या हिंदू सणाच्या वेळी आपल्या बाजारपेठेत मुस्लिम बांधव अगदी हळद विक्री, कुंकू विक्री असेल, फुलं विक्री असेल किंवा जे काही आपल्या हिंदू सणांना लागणारं साहित्य असेल ते विक्री करताना आपल्याला बाजारपेठेत दिसतात. हे कोपरगावचं एक चांगलं वेगळं आगळं असं वैशिष्ट्य आहे की सगळे हिंदू मुस्लिम बांधव गुण्या गोविंदाने बाजारपेठेत आपल्या आपल्या व्यवसायाच्या निमित्ताने कुठेही जातीभेद, धर्मभेद येऊ देत नाही आणि एक सलोख्याचं वातावरण या निमित्ताने असतं. लोकांच्या भावना आहे की हा एक राष्ट्रीय उत्सव आहे, राष्ट्रनिष्ठ आहे, धर्मनिष्ठ आहे आणि एक अनेक वर्षाचा प्रलंबित असलेला 500 वर्षाचा हा निर्णय झाल्यानंतर एक सुंदर असं रामलल्लाचं मंदिर उभं राहत आहे आणि या मंदिरामध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होतो आहे. हा एक अस्मितेचा विषय आहे आणि म्हणून एक वेगळा आत्मिक आनंद आहे. आणि या देशाच्या उत्साहामध्ये, राष्ट्रीय उत्सवामध्ये या आपण सगळे सहभागी होतो आहे आणि उद्या हा सोहळा सगळेजण आपण अगदी आनंदाने बघणार आहोत. आणि विशेषतः सगळे गावगावची मंदिरं माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी एक स्वच्छता अभियान या निमित्ताने राबवावं आणि म्हणून गावगावची मंदिरं स्वच्छ केली जात आहे आणि आपापल्या परीने लोकसहभाग या रामलल्लाच्या या उत्साहामध्ये दिसत आहे. हे एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे आणि निश्चित जागतिक स्तरावर सुद्धा या आगळ्या वेगळ्या अयोध्येच्या या सोहळ्याची दखल घेतली जाणार आहे. त्यामुळे निश्चित एक आनंदोत्सव आहे आणि विशेषतः आम्ही मुस्लिम बांधवांचे मनापासून आभार मानते की आपण सगळ्यांनी या सोहळ्यात आपला सोहळा देशाचा सोहळा म्हणून सहभाग नोंदवला. धन्यवाद.